shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तुम्ही ज्या कार्यालयात आहात त्या ठिकाणी बॉम्ब बसवण्यात आला आहे असा मजकूर असलेला मेल जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या मेलवर शुक्रवारी दुपारी बारा त्रेचाळीस वाजता प्राप्त झाल्याने एकच खळबळ उडाली. दरम्यान सदर मेल परदेशी भाषेत असून त्यामध्ये अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयाचा थेट उल्लेख नसून युक्रेनमधील दहा ठिकाणी बॉम्ब ठेवण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. प्राथमिक तपास हा मेल परदेशातून पाठवण्यात आल्याचे निष्पन्न झाले असल्याची माहिती निवासी जिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांनी दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने नगर जिल्ह्याच्या दक्षिण भागातील जनता राष्ट्रवादी काँग्रेससह सर्व पक्षीय नेते मंडळी व कार्यकर्ते हेलावले आहेत. स्वर्गीय पवार यांच्या आठवणींना उजाळा देत अनेकांना दुःख अनावर झाले, असा नेता पुन्हा होणे नाही अशी भावनाही अनेकांनी व्यक्त करीत आपल्या लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. तसेच अनेक शहरांसह गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. अहिल्यानगर महापालिकेकडून विविध चौकात उभा राहणाऱ्या खाद्यपदार्थाच्या हातगाड्या चालवणाऱ्या हॉकर्सकडून पार्किंगच्या नावाखाली पन्नास रुपयांची सक्त वसुली केली जात आहे. अधिकृतरित्या वीस रुपयांची पावती भरूनही अवाजवी पन्नास रुपये वसुली केली जात आहे. पैसे न दिल्यास संबंधितांकडून दादागिरी करण्यात येत असल्याचा आरोप हॉकर्स हातगाड्या चालक नागरिकांनी केला आहे. मात्र आर्थिक लूट कुठेतरी थांबली पाहिजे याकडे संबंधित प्रशासनाने लक्ष देण्याची गरजही व्यक्त केली आहे. मायवाडा बसस्थानक येथे बस थांबवून वाहकाशी वाद घालत त्यांना मारहाण केली. हा प्रकार बुधवारी सायंकाळी सहाच्या सुमारास घडला. जरीना राजू सय्यद असे मारहाण झालेल्या वाहकाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मीना भीमराव थायकर या महिलेविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक दरम्यान वाहनाची धडक बसवून झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला. अपघात शुक्रवारी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास झाला. कैलास घासलाल धोकरिया असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.